महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेतर्फे आज पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे. या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही या महसूल प्रशासनाला आवाहन करतो की आपण जे आहे नवीन रेतीचे धोरण आहे 2025-2026चं, या धोरणाअंतर्गत जे काही अटी आणि शर्ती आहे त्याचं पूर्णतः उल्लंघन होत आहे. जे उत्खननाची जे मंजुरी आहे त्या उत्खननाच्या मंजुरीपेक्षा कितीतरी पट जे आहे रेती उत्खनन झालेलं आहे आणि त्याचा स्टॉक जे आहे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे की जवळपास 10 ते 20% जे आहे रेती स्टॉक आहे. आणि हे सर्व काय होत आहे तर महसूल प्रशासनाचे अधिकारी जे आहेत त्याच्यामध्ये सामील आहे. आमचं तर असं म्हणणं आहे काही अधिकारी पण त्या रेती घाटामध्ये सामील असावे. आणि एकूणच जे आहे शासनाचा जवळपास 400-500 कोटी रुपयाचा महसूल हे रेती घाटधारक जे आहे आणि प्रशासनाचे अधिकारी हे जे बुडवत आहे. आणि त्याच्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेतर्फे आज पत्रकार परिषद घेऊन आम्ही इशारा देत आहोत की जर येत्या 10 दिवसामध्ये या रेती घाट धारकावर दंडात्मक आणि फौजदारी कारवाई जर झाली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेतर्फे आम्ही एका चौकामध्ये राहून मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करू. जे रात्रीच्या आणि पहाटेच्या वेळेस ज्या गाड्या येतात त्या गाड्या अडवू आणि त्याच्यासमोर आंदोलन करू आणि तेव्हाच प्रशासनाला तिथं बोलवू. आणि यांना जे आहे ज्या पद्धतीचे जे आहे म्हणजे गुन्हे दाखल करावे लागतात, आमच्यावर गुन्हे दाखल होतात तर यांच्यावर करा लावू, अशा प्रकारचा इशारा आज आम्ही पत्रकार परिषदेच्या माध्यमातून देतो.
एक चालू भाऊ, सरकारी कर्मचाऱ्यावर एवढा मोठा गंभीर आरोप करून राहिले, नेमकं काय करून?
अनेक जे आहे तक्रारी जे आहे सामाजिक कार्यकर्ते, राजकीय पुढारी त्या महसूल प्रशासनाच्या तहसीलदार असेल, उपविभागीय अधिकारी असेल, जिल्हाधिकारी यांच्याकडे केल्यानंतर सुद्धा कुठलीही कारवाई होत नाही. याचा अर्थ काय होते? याचा अर्थ ते सर्व प्रशासनाचे अधिकारी जे आहेत त्याच्यामध्ये सामील आहे असा आमचा आरोप आहे आणि म्हणून त्याच्यावर त्वरित जे आहे कारवाई करण्यात यावी.
मी महेश वासलवार, मनसे वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष. आज पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मूल पोंभुर्णासह चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 47 रेती घाट लिलाव झालेले आहे आणि त्या रेती घाटामध्ये मंजुरीपेक्षा जास्त उत्खनन करून तिकडे कायद्याला न जुमानता ते उत्खनन झालेलं आहे. या संदर्भामध्ये राज्य खनिकर्म मंत्री माननीय नामदार श्री पंकजजी भोयर यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांच्याकडून आश्वासनसुद्धा मिळालेलं आहे की या संदर्भामध्ये जे कोणी रेतीधारक असेल, घाट मालक असतील आणि त्यामध्ये जे काही शासन प्रशासनाचे अधिकारी असतील त्यांच्यावर लवकरात लवकर चौकशी करून संबंधित त्या चौकशीच्या अंतर्गत येणाऱ्या दोषी व्यक्तींवर दंडात्मक आणि फौजदारी गुन्हा दाखल करून लवकरात लवकर कारवाई करणार असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. याच माध्यमातून ही पत्रकार परिषद होती. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.